ताकदच नाही पुणग्यापेक्षा.
मॅडम या बसा पटकन. किती वेळ गेला काढला तुम्ही?
किती वेळ काढला म्हणजे?
ए बाबल्या, हर्षक सांग माईक घेऊन ये पटकन.
हा. होय होय.
एकट्याच आला, असिस्टंट नाही आला?
असिस्टंटने सांगितलं मला भाषण करूचा लागा, तुका काय तूच जा तिकडे
भाषण पाठ केलं हो?
हा मग तू पाठ केलं भाषण?
असं सांगाक लागला.
पाठ केलं की नाही तू?
ते मी म्हटलं माका काही करूचा नाही ते.
अच्छा, मग काय?
पुष्पांचा पुष्पाक सांगलं उत्तर तू दे म्हटलं, ते माका म्हटलं सांगा नको.
हा मग दोनदा फोन केले त्याका.
हा.
खय रे, खय
अरे इला नाही तर मी काय करू?
चल चल गेले ते बघ.
थांब बसले?
चल पटकन चल.
चार शब्द सांग.
भाषण काय तर म्हणणार हो, काय करणार हो?
भाषण आता पुणग्यावर जबाबदारी आहे.
बोलतल तुका
ए बाबा,
छे छे छे,
विचारतय मग का मग मग माका उभो करते थंय विद्यार्थी म्हणून मी मेलय मग.
एवढी तुमका आणलेली का काय मी?
मी काय नाही छे, मी अजिबात नाही, मी कॅमेरा हातात धरून राहणार.
तुका तो उभंच करणार आहे.
बोला
हा तो टायमिंग दिलेला.
मग तुका वाटलं गुरुजी होते शाळा सोडून घालती जावा म्हणते पोरांका. आपल्याक सांग येताना तू समोशावाल्याकडे जाते.
ए पुष्पा इला नाही तर सांग कशाक ना मग विचार तिच्या.
अबलो येता.
होय होय,
पेपरचा पाकिट पडता या बघा खाली.
पुष्पाची जबाबदारी तुझ्यावर आहे.
माझ्यावर नाही, माका सांगल्यान माका सांगल्यान माका भाषण माका तूच सांगलं.
मग आता ते ऐकतात आता, आता मी अजून वेगळा काय सांगणार.
पुष्पान सांगल्यान माका भाषण करूचा लागत मग मी येणार नाही.
काल तर माका रात्री सांगल्यान हा मी येतोय चल काय लगेच सांगितलं येतोय म्हणून. कोण येता
नमस्कार मित्रांनो, Colours of Konkanच्या या नव्या कोऱ्या भागात मी विनय घाडीगावकर आणि आपली सगळी पूर्ण Colours of Konkanची टीम आपले खूप खूप स्वागत करतो. तर टायटलवरून तुम्हाला कळालं असेल की आजच्या व्हिडिओमध्ये काय तुम्हाला बघायला मिळणार आहे. तर बरेच दिवस बऱ्याच सबस्क्रायबरच्या कमेंट होत्या की 1 लाख सबस्क्रायबर झाले, केक कटिंग पण झालं, त्याचं सिल्वर बटन पण आलं, पण काय तुम्ही पार्टी काय केलेली नाही. तर <laughs> ती पार्टी न करता आम्ही हा नवीन उपक्रम करतोय आपल्या Colours of Konkanच्या टीम मार्फत. तो आता तुम्ही या पूर्ण व्हिडिओत बघाल, तो काय उपक्रम आहे तो आता तुम्हाला कळेलच. जरा आमची गडबड धांदल चालू आहे.
शाळेत गेल्यावर बघूक मिळणारा.
पूनम मॅडम पण मागे बसल्या आहेत आणि पुष्पा मॅडम दर वेळेप्रमाणे अनुपस्थित आहेत, त्या ह्याच्यात पण नव्हत्या.
त्यांना तुम्ही जातीनिशी कमेंट करा किंवा जातीनिशी भेट देऊन त्यांची मुलाखत घ्या.
हां, नाही तर तुमका वाटत आम्ही ते का बोलवत नाही, ते आता जर वेळ मिळेल तुमका फोन करून दाखवते कशा गेला नाही आता. पुष्पा इल्यानं कारणान त्याची जबाबदारी सगळी पुणग्या पार पाडणारा, त्याच्यावरचा भाषण बिषण सगळा पुणग्या करणारा, पुणग्याकडे जबाबदारी दिलेली आहे पुष्पान.
तुमच्याकडे दिली हा.
हो.
हां, तर मित्रांनो अशा प्रकारे आपण आपल्या या शाळेत पोचलो आहोत, SB Rane high school. या शाळेतले बरेचसे व्हिडिओ आतापर्यंत गेलेले आहेत आणि बाबू, पुष्पा, पूनम आणि बरीचशी अशी आपली Colours of Konkanची सगळीच मंडळी या शाळेत शिकलेली आहे. आणि आता कळेल तुम्हाला काय तो उपक्रम आहे, त्याची सगळी धांदल गडबड चालू आहे, सगळा सामान डिकीतनं काढलं आहे, आता वर पोचवतो. हां चला, नाना पण इले आहेत, आमचे मुंबईवाले काका पण इलेले आहेत, हे बघा. आणि पूनम मॅडम पण आहेत, मगाशी बघितलंस. कसं वाटतं?
बरं
म्हणून मी शाळेत ड्रेस घालून येतो.
सामान सगळं वर घेऊन आलं बेकार. आणि इकडे तयारी पण चालू आहे बाबू आणि बबलूची. हा शाळा खाली हा, हॉल वर हा, एवढं गड चढान येऊचं लागता. याच शाळेतलं आहेस तू?
आम्ही या शाळेतला म्हणजे दादाचे व्हिडिओ बघतो.
हा मग तुला माहिती आहे ना, मग आता येणारच ना कार्यक्रमाला, उपस्थित राहणारच ना.
एवढे कशा तुकडे लहान करा, दोन करायचे.
हे टेपवर राहणार नाही तो, वाऱ्यान खाली येतो लो. क्लिपी आणलं नाही त्याचे?
आणलं ते लावूया.
मग ते आधी सोय ती करून ठेव, म्हणजे अचानक माणसं असताना पडलो. हॅलो, वाढ वाढ, हां बस बस ना. Okay camera rolling action.
Okay okay.
ते बाबा आकडी कपूर
कसं वाटतंय तुम्हाला आज आपला हा कार्यक्रम इथे तुमच्याच शाळेत, ज्या शाळेत तुम्ही शिकलात, भानगड काय केलं, मोठमोठी भानगडी केलास, त्या शाळेत तुमका कसं वाटतं येऊन परत? पहिले तुम्ही थंय बसत होतात, आज तुम्ही हय बसतास, कसं वाटतं?
खूप भारी वाटत.
थैसून वर स्टेजवर बघताना भारी वाटतं की वरसून स्टेजवर खाली बघताना काय थंय बसायला भारी वाटतं.
भारी वाटतं उलटा, म्हणजे तेव्हाची मजा वेगळी होती आणि
मग आता पण बसू शकतास तू.
हा बसणार आलाय.
तर थोड्या वेळात पुणग्याची रोगाने खाली खाली होणार आता.
नाना, हे नाना मेन होते या शाळेत.
अरे टोपी बिपी घालून गेलं असते. आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे नाना.
शर्ट पॅन्ट शाळा नाना ते विचारत होते नाना म्हणजे कोण, सर गावकर सर विचारत होते नाना म्हणजे कोण, ते नानाच म्हणून सांगला.
प्रमुख ते नानाच, नानांचं आडनाव नानाच होते.
नानाच होते.
बरा बरा गेला.
तर थोड्याच वेळात कार्यक्रमाला सुरुवात होणार आहे, तोपर्यंत आमचा टाइमपास चालू आहे. किंवा हे आमच्या मुंबईतले सबस्क्रायबर हा इलेलो.
शाळेत शाळेत होयच.
नाही औंधाड
हसते हसते.
एरवी आम्ही सगळे तुमका हाफ चड्डीवर दिसतं, पण आज जरा कार्यक्रम असल्यामुळे फुल पॅन्टी घालूची लागतात. पण आमचे नाना अजूनही शाळेतल्याच पॅन्टीवर इले, हे बघा. परत तुम्ही कमेंट करशाल आज पण नाना एवढ्या मोठ्या कार्यक्रमात पण हाफ चड्डी कशा घालूया, तर आपण त्यांकाच विचारूया. तर शाळेची आठवण.
शाळेची आठवण. हा, त्या टायमात होत ड्रेस होतो, आता वेगवेगळे ड्रेस आहेत.
हां हां, तुम्ही ह्या शाळेतले?
होय होय, आम्ही ह्या
हां, आता मी सुरुवातीक नाही, माका माहीत नव्हतं हे होत की नाही.
पहिली पाचवी हायस्कूलला जोडली गेली ती माझी जी टीम होती ना, म्हणजे बॅच, त्या बॅचपासून सुरुवात झाली.
हां हां. आणि काका तुम्ही पण या शाळेतले?
नाही काका खालच्या शाळेतले.
हां, असं.
तो एक आहे शाळेतलो.
अरे आपले काका पण या शाळेतले आणि आज बऱ्याच दिवसांनी ते इथे वर मान्यवरांच्या ह्याच्यावर खुर्चीवर बसलेले आहेत.
हे काय
मग आज तुम्ही पहिल्यांदा इथे एवढ्या दिवसांनी?
नाही, येते शाळेत काही काम असतं ते.
मग आता कसं वाटतं वरतून हय स्टेजवर बसा आणि सगळा बघू?
मग बदल झाला हो सगळ्या.
हा अरे आपला ह्या नाही आणलेला, खाली गाडी येता सिल्वर बटन.
बबलू कोर घेऊ कोया. अरे तानू कव्या ना.
मग
ते मी आणते पटकन.
हा हा
म्हणजे शाळा जेव्हा चालू झाली ही तेव्हाची तुमची बॅच. हा हा, ही नवीन माहिती मिळाली आहे.
बेटा बेटा बेटा.
हे सगळं नवीन आहे.
हे तीन रूम होते ना, तीन.
अरे बबलू पण या शाळेतलो हा. ही सगळी आपली सगळी चिल्लर मंडळी
बबलू आमची टीम मधलो, आमची टीम हा.
पुणग्या पुणग्या पण ह्याच शाळेतला.
सांगितलं पुणग्या पुष्पा पुष्पा
सगळी सगळी सगळी.
पुष्पा एवढा पोचलेला
पुष्पा येऊन पोचला.
पण माका सांगा, तुमका काय पुढचं सांगायचं की?
नाही नाही,
हायस्कूलला जागात पोचलेला काय पाहिला. हा पुष्पा पण या शाळेत.
पुणग्या हायस्कूलला का दिला, पण पण पुढे
पुणग्या
थांबा, मारीन मारीन.
पुढे नाही नाही नाही, ह्या शाळेत शिकला का
नाही
हा
पण आठवी
मारीन
आपल्या फोन लावून विचार.
पर्यंत, आठवीपर्यंत शिकला.
नाही रे,
दिसता. हा
आठवीपर्यंत शिकला मी दहावीपर्यंत
नाही कशात सांगा बाया.
पण आता आमचे जे सर ते आता बरेचसे शिक्षक कमी आहेत.
ए ते तुमचे जे जुने शिक्षक होते ते होत अजून?
दोनच म्हणले सर, आणखी कांबळे सर आहे.
मंडले सर आणि कांबळे सर.
चला चला, आता थोड्याच वेळात आपण कार्यक्रमाला सुरुवात होईल आणि कार्यक्रमात आपण भेटूया. घामाघूम होऊ झाला.
पावसाने जोर केलाय, पावसानंच लपडा केलाय.
पाऊस कमी झाला म्हणजे छत्रे छत्रे वाटू गेलेला समजलेला आता का.
समाजलेला पावसाक.
हा, त्याच्यामुळे पाऊस.
पाऊस छत्री वाटूप केलेला समाजलेला असल्या कारणाने पावसाने जोर केलेला आहे.
ए ओमो होम्या हये हये पहिलो हये तुझं पहिलो सत्कार. काय माईक तुम्ही म्हणजे माईक आता कशाक माईकची टेस्टिंग चालू आहे. आवाज मध्ये मध्ये कोणी होता. यो बघा, यो अर्ध्या तासानंतर इलेलो. यो सकाळी किती वाजता उठला? 9, 9:30. आणि नंतर तो देवपूजूक गेलो आणि त्याच्यात तो लेट झालेलो. आता घामाघूम येऊन इलो, समोसे आणलेलो त्याने बिजन दुसरं 2-3 पार्टनर काय आहेत बाकीचे.
घामाघूम नाही, भिजा दिलं. ते हो, ते तर पुरेच भिजले.
हे आमचे सगळे कार्यकारी मंडळी हा ही सगळी. चला आमचा सिल्वर बटन पण इलेला आहे बघा. हय ठेवून उघड उलटा, आता उलटा उलटा उलटा. या तुम्ही आधी पण बघितलंच तरी पण आपला हय आता ठेवूक आणलेला, उलटा ठेवलंस. हा
ए रांगेत या, रांगेत या, रांगेत या.
वैभवी नमस्कार.
नमस्कार.
पावसात तुमच्या ह्याच्यामुळे जास्त इलेलो दिसतं.
ए सर मागे, ए सर पुढे.
आज आपण या ठिकाणी जमलो आहोत. एक खास आणि विशेष असा कार्यक्रम या ठिकाणी होतोय. ColoursOfKonkan हे आपल्या नारिंग्रेतलं YouTube channel आज जगभरात जाऊन पोहोचलेलं आहे. असंख्य घडामोडी ज्या कोकणात घडत असतात त्या जगभरात पोहोचवण्याचं काम या चॅनेलने केलेलं आहे. हे आपलेच माजी विद्यार्थी आहेत आणि अतिशय सुंदर लहान लहान गोष्टी कोकणामध्ये घडत असतात, परंतु त्या आपल्या पुरत्या सीमित आहेत. काही रूढी असतील, परंपरा असतील, काही कार्यक्रम असतील किंवा मासे पकडण्यासारखे छोट्या छोट्या गोष्टी असतील, तर अशा असंख्य गोष्टी आपल्याकडे घडत असतात, परंतु त्याचं जे नाविन्य आहे, त्याच्यातली जी मजा आहे ही जगापर्यंत पोहोचवण्याचं काम या ColoursOfKonkanने केलेलं आहे. आणि आनंदाची बाब म्हणजे या चॅनेलला 1,00,000 सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहेत. टाळ्या वाजवून जरा आनंद व्यक्त करायचा आहे. एक गंमत सांगतो मी, मला वाटतं गेल्या वर्षी आम्हाला ते संगणक मिळाले बघा शासनाकडून, ते आणण्यासाठी गेलो होतो. त्या ठिकाणी एक अधिकारी मॅडम होत्या, काय नाव त्यांचं, त्या पुढे आल्या आणि म्हणाल्या, तुम्ही नारिंग्रे गावचे?
मिनल बिरकुटे.
म्हटलं हो. तुमच्या गावचं ते ColoursOfKonkan channel तुम्हाला माहिती आहे? तर म्हटलं हो सर, आमच्याकडे ते येतात, त्यांचं काही ना काही, आमचेच माजी विद्यार्थी आहेत. अतिशय सुंदर असं YouTube channel आहे ते आणि त्याच्यावर ज्या गोष्टी घडतात त्या आमच्याच असल्यासारख्या जाणवतात, कारण आम्ही कोकणात राहिलेलो, कोकणातला आनंद घेतलेला आहे आणि ते सगळं पुन्हा आठवतं, त्या भावना भरभरून जाणवतात आणि म्हणून आम्ही हे अगदी आनंदाने पाहत असतो. त्याच्याबद्दल आत्मीयता निर्माण झालेली आहे. म्हणजे मला पण बरं वाटलं, अभिमान वाटला की आपल्या गावातलं चॅनेल आज कुठपर्यंत पोहोचलेलं आहे हे जाणवलं. कसं होतं बघा, म्हणजे आज ही जी YouTube channels आहेत त्यांचे जेव्हा सबस्क्रायबर वाढतात, लाखाच्या बाहेर जातात, ते सुद्धा याचा आनंद लुटतात. कार्यक्रम साजरे केले जातात, पण कोणत्या स्वरूपामध्ये, तर पार्ट्या केल्या जातात, पार्ट्या दिल्या जातात आणि आनंद घेतला जातो. परंतु त्यांनी असं ठरवलेलं आहे की त्या प्रित्यर्थ आपण आपल्या शाळेतील विद्यार्थ्यांना छत्र्यांचं वाटप करायचं. टाळ्या वाजवून जरा त्यांचं अभिनंदन करायचं. अतिशय सुंदर अशी कल्पना आहे. आपण एखाद्या शाळेचे माजी विद्यार्थी असतो आणि त्या शाळेबद्दलची नाळ, आपण किती जरी मोठे झालो तरी आपल्या गावाबद्दलची, आपल्या शाळेबद्दलचं प्रेम किंवा नाळ ही कधी तुटत नाही आणि त्या भावना आहेत ह्या तशाच असतात. हे कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी त्यांनी या ठिकाणी हे छत्र्या वाटपांचा कार्यक्रम अतिशय सुंदर असा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. मी प्रथमतः त्यांना धन्यवाद देतो. आता या ठिकाणी कलर्स ऑफ कोकणची पूर्ण टीम या ठिकाणी उपस्थित आहे. आता पुष्पगुच्छ देऊन आमचे मुख्याध्यापक श्री मंडले सर स्वागत करतील. प्रथमतः विनय घाडीगावकर यांना पुष्पगुच्छ देऊन आमचे मुख्याध्यापक मंडले सर स्वागत करतायत. त्यानंतर मुकेश घाडी, मुकेश घाडी हे आमचे माजी विद्यार्थी आहेत. त्याचबरोबर आपल्या शाळेत कोणताही कार्यक्रम असला तरी ते आवर्जून उपस्थित असतात, स्वतः माहिती घेतात आणि बरेच आपले कार्यक्रम त्यांनी त्यांच्या युट्यूब चॅनेलवर प्रदर्शित केलेले आहेत. त्यानंतर पूनम घाडी कांबळे सर त्यांना पुष्पगुच्छ देऊन त्यांचं स्वागत करतायत. त्यानंतर नाना यांचं स्वागत तावडे मॅडम करतायत. भावे मॅडम प्रकाश घाडी साहेब यांना पुष्पगुच्छ देऊन त्यांचं स्वागत करतायत. त्याचबरोबर या आपल्या कलर्स ऑफ कोकणचे जे इतर सर्व टीम मेंबर्स आहेत हे सगळे माझे विद्यार्थी आहेत. आमचे नेहमीच हिरिरीने आम्हाला प्रत्येक कार्यात सहभाग असतो त्यांचा, त्यांची आठवण आम्हाला नेहमी असते. त्यांनाही आमची शाळेबद्दलचं प्रेम आजही तसंच आहे. मी शिवणगेकर सरांना विनंती करतोय की या पूर्ण टीमला पुष्पगुच्छ देऊन त्यांचं स्वागत करावं. प्रदीप घाडी लोके सरांना मी विनंती करतो त्यांनी पुष्पगुच्छ देऊन त्यांचं स्वागत करायचं आहे. यानंतर या कलर्स ऑफ कोकणचे विनय घाडीगावकर यांना मी विनंती करतो की त्यांनी या चॅनेल संदर्भात आणि त्यांच्या कार्यासंदर्भात थोडक्यात मुलांना माहिती करून द्यायची आहे.
नमस्कार. व्यासपीठावरील उपस्थित मान्यवर, शिक्षक वर्ग आणि आपल्या विद्यार्थी मित्रांनो, तर मला यातले काही जण ओळखत पण असतील आणि जे ओळखत नसतील त्यांच्यासाठी मी सांगतो. मी विनय घाडीगावकर, आपल्या याच नारिंग्रे गावातील गावकरी आहे, पण मुंबईत मी स्थायिक असतो आणि आपलं एक यूट्यूब चॅनल आहे ColoursOfKonkan. त्या चॅनलला आता 1 लाख सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहेत आणि बऱ्याच जणांचं आम्हाला कमेंट्स यायचं की 1 लाख सबस्क्रायबर झाल्यानिमित्त एक तुम्हीच मोठं सेलिब्रेशन करा. आमच्याही डोक्यात तेच होतं, पण नंतर माझा आणि मुकेश घाडी बाबू ज्याला मी बोलतो, आमचा असा विचार झाला की असं न करता आपण एक काहीतरी सामाजिक कार्य करूया जेणेकरून कायमस्वरूपी लक्षात राहील. म्हणून आता आम्ही शाळेतील सर्व विद्यार्थ्यांना हा छत्री वाटपाचा कार्यक्रम राबवलेला आहे. आणि या चॅनल संदर्भात सांगायचं झालं तर हे चॅनल मी 2016 साली चालू केलेलं होतं. 2016 साली चॅनल चालू केलेलं होतं, पण त्यात तसे फारसे काही व्हिडिओ अपलोड केलेले नव्हते. मी एक 4-5 व्हिडिओ टाकलेले होते आणि 2020ला जेव्हा मी बघितलं तर चॅनलला 500 सबस्क्रायबर वगैरे कंप्लीट झालेले होते.
आणि 2020ला तुम्हाला माहिती असेल आपला कोरोना वगैरे आलेला, त्यामुळे मुंबईतली सगळी आपली जी चाकरमानी होते ते गावी आलेले आणि त्यांनी यूट्यूब चॅनल सगळ्यांनी चालू केलेले होते. तर मी बोललो माझं पण ऑलरेडी एक यूट्यूब चॅनल आहे, पण त्यात व्हिडिओ नाही आहेत, तर आपण त्यावर थोडं काम करूया बसून बसून घरात. तर जेवढे माझ्याकडे व्हिडिओज होते, पहिले मला भजनाची आवड असल्यामुळे मी सुरुवातीला भजन वगैरे आणि बाकी आमचा जो घरात जो टाइमपास चालायचा ते मी आठवण म्हणून ते रेकॉर्ड करून ठेवलेलं होतं, ते हळूहळू अपलोड करायला लागलो आणि एकाच महिन्यातच त्याचे 500चे 1000 सबस्क्रायबर्स झाले. आणि मग नंतर पुढे काय करायचं, तर मला आईने सांगितलं की इतर जे यूट्यूबर आहेत तसं तू काहीतरी कर, पण तेवढे आत्मविश्वास नव्हता असं काही होईल. तरी पण मी आणि आई मिळून एक आम्ही रेसिपीचा व्हिडिओ केला आणि तोही थोडाफार चालला. पण त्यानंतर अपलोड करण्यासारखं काहीच नव्हतं, मी गावी येऊ शकत नव्हतो कोरोनामुळे. तर मग बाबू हा गावात काही असेल इव्हेंट तर त्याचं एक शूट करायचा मोबाईलवर आणि मला पाठवायचा, त्यात कोणाचाही माझा पण आणि त्याचा पण फेस दाखवलेला नव्हता याआधी. आणि असे थोडेफार व्हिडिओ अपलोड करत गेलो. एक आमच्या घरातील लग्न पण होतं, त्याचं पण माझ्याकडे फुटेज होतं, तेही अपलोड केलं. आणि त्यात जवळपास असं वर्ष गेलं जवळपास आणि आमचे 6-7 हजार सबस्क्रायबर झालेले होते. आणि 2021चा जून जुलै महिना आला आणि तेव्हा मी गावी आलो एवढ्या एका वर्षानंतर. आणि म्हटलं आता आपण कॅमेरासमोर आलं पाहिजे, एवढे दिवस कॅमेऱ्याच्या मागे होतो. आणि कॅमेरासमोर येऊन आम्ही हळूहळू तुटक तुटक अशी व्हिडिओंना सुरुवात केली. त्यात कॅमेरासमोर येऊन काय बोलायचं ते पण कळत नव्हतं, कोण कसं कॅमेऱ्यात बघितलं जातं, कसं बोलायचं याबद्दल कसलंही माहिती नव्हती. कॅमेराबद्दलची नॉलेज असल्या होतं कारण मी त्या क्षेत्रातला असल्यामुळे, पण बाकी इतर कॉन्फिडन्स नव्हता. आणि चालू केलं. मला गावाबद्दल मुंबईत राहूनही खूप प्रेम आहे, मी अधूनमधून येतच असतो. पण इतर आपले यूट्यूबर्स आहेत त्यांनी सुरुवातीला जे चॅनल ओपन केलेलं मालवणी असून देखील ते मराठीत व्हिडिओ अपलोड करायचे, पण माझं होतं की आपली भाषा पुढे गेली पाहिजे आणि गावातील निसर्ग वगैरे हा जो मला आवडतो तो लोकांपर्यंत पोचवावा, ज्या चालीरीती परंपरा सगळं. त्यामुळे आम्ही ती चॅनलची भाषा ही मालवणीच ठेवलेली आणि हळूहळू सगळ्यांना आवडायला लागलं, कारण की गावी असलेले आता जे मुंबईत राहत आहेत असे आपले जे गावातले स्थायिक होते त्यांना हे व्हिडिओ थोडे आपले जवळचे वाटायला लागले. आम्ही पण अशी लहानपणी धमाल केलेली, त्यांच्या सगळ्या आठवणी जाग्या झाल्या, त्यामुळे लोकांना चॅनल हे आपलंसं वाटायला लागलं. आम्ही म्हणजे मी, बाबू, पूनम, पुष्पा ही सगळी आपली घरातलीच भावंड वाटायला लागली. त्यामुळे चॅनलची प्रसिद्धी खूप झाली. म्हणजे गावात कदाचित इतकं ते पॉप्युलर नसेल, पण शहरी भागात खूप चॅनल प्रसिद्ध झालं. आम्हाला बाहेरून फोन यायला लागले आणि मग हळूहळू अशी सुरुवात झाली. पण मी कायमचा गावी राहू शकत नसल्यामुळे मी ती सगळी जबाबदारी नंतर बाबूकडे दिली. बाबूला पण सुरुवातीला काहीच जमत नव्हतं, कॅमेरासमोर कसं बोललं जातं, तर ते चुकायचे, बाबू म्हणा पूनम म्हणा. तर मुद्दामून मी ते जे जे त्यांचे चुकलेले क्लिप्स आहेत त्या जरा थोड्या एडिट करून लावायचो, त्यामुळे लोकांना ते खूप म्हणजे अरे चुकलेलं पण दाखवत आहेत. आणि ते आता आमचे जुने व्हिडिओ आम्ही जेव्हा पाहतो आणि आताचे यात खूप फरक झाला आहे. आणि आता या लेवलला आम्ही पोचलो आहे की 1 लाख सबस्क्रायबर झाले आहेत. इतर तुम्ही चॅनल्स बघाल तर त्यांचे जवळपास 6 एक महिन्यातच काही जणांचे 1 लाख सबस्क्रायबर होतात. पण आम्हाला हा प्रवास व्हायला 2020 ते 2000 आता 24 आला आहे, एवढी वर्ष लागली. मग सांगण्याचं कारण एवढंच की जर यश हवं असेल तर तुम्ही थोडा संयम ठेवला पाहिजे आणि प्रयत्न केले पाहिजेत. म्हणजे आता सुरुवातच तुम्ही आज जसं आमचं झालं की इतर जण सगळे आमच्या जे मागून आले ते पण 1 लाख सबस्क्रायबर पारून पुढे गेले, आम्ही तसेच होतो. पण आम्ही थांबलो नाही आम्हाला, कारण की 1 लाख टप्पा गाठायचा असा कुठे ठरवलेलं नव्हतं, पण करायचं आहे, लोकांपर्यंत या गोष्टी पोचवायच्या आहेत. कुठेही आम्ही कधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा असं कोणालाही सांगत नाही, जर तुम्हाला आवडत असेल तरच सबस्क्राईब करा असंच सांगत असतो दरवेळेला. आणि हळूहळू हे असे आता 1 लाख सबस्क्रायबरपर्यंत आलो आहोत. आता पुढेही आम्ही जरी सबस्क्रायबर वाढवू न वाढवू पण आम्ही ह्या गोष्टी दाखवतच राहणार आहोत. आणि आता या चॅनलला 1 लाख सबस्क्राईबर झाल्यानंतर हे आम्ही छत्री वाटप जो करतो आहोत, तर तुमच्यातले किती किती जणांनी चॅनलला सबस्क्राईब केलं ते जरा दाखवा. ते सबस्क्रायबर फारच कमी आहेत, एवढ्याच लोकांना छत्री मिळणार आहे आता. <laughs> तसं नाही आहे, सगळ्यांना छत्री मिळणार आहे. आणि आता या निमित्ताने अजून एक गोष्ट सांगायची राहिली का की आपल्या गावात म्हणजे मी या गावात राहतो म्हणून मी आपल्या गावाचं नाव मेन्शन करतोय प्रामुख्याने, पण आजूबाजूच्या सगळ्याच गावात ही सध्या एक इश्यू मोठा आहे तो म्हणजे कचऱ्याचा, त्यातल्या त्यात तर प्लास्टिकचा. आपण रस्त्यातून फिरतो त्या रस्त्याच्या दुतर्फा पण साधे चॉकलेटचे रॅपर्स, आपण जे कुरकुरे वगैरे खातो त्याचे रॅपर्स वगैरे सगळे पसरलेले असतात, इतर प्लास्टिक सगळंच. पण म्हणून मुलांना माझं जास्त याच्यावर फोकस करण्याचं आहे कारण की मोठ्यांना सांगून तेवढं त्यांच्यात लक्षात येणार नाही त्याचं पुढे काय होणार आहे. पण आता जे तुम्ही रस्त्यातून जरा चॉकलेट रॅपर्स किंवा कोणतंही काही खाता त्यात प्लास्टिक असतं आणि ते तुम्ही असेच मित्रांशी बोलता बोलता इथे ते टाकून देता, तेच जर तुम्ही प्लास्टिक उद्या 10 वर्षांनी जरी आलात तरी ते तिथेच तुम्हाला सापडणार आहे. जो हा निसर्ग आपल्याला शाळेच्या बाहेरून दिसतोय तो कदाचित काही वर्षांनी हा प्लास्टिक तुम्हाला सगळे दिसणार आहे. मुंबईचं कसं आहे, मुंबईत महानगरपालिका आहे हे सर्व करायला, पण इथे आपलं आपल्यालाच करायचं आहे. गावात ही महानगरपालिका होणार नाही आहे इतक्यात आणि ही साफसफाई एवढी होणार नाही, ती गावातल्याच लोकांना करायची आहे. तर त्यासाठी माझं खूप फोकस आहे त्या बाबतीत की आमच्याही गावात म्हणजे सगळीकडेच बघतोय, म्हणजे नदी म्हणा वहाळ म्हणा, तिथे सगळा घरातला सगळा संपूर्ण कचरा तिथे येतो आणि हा कचरा तिथेच साचून राहतो आणि पाऊस आला की मग ते पाणी तिथे पास होत नाही, पुढे जायला त्याला मार्ग सापडत नाही आणि त्या कचऱ्यामुळे ते अडकून राहतं आणि हळूहळू ढकलून ढकलून तो कचरा जातो, तो पुन्हा समुद्रात जातो आणि समुद्रातून पुन्हा तो बाहेर येतोय. त्यामुळे समुद्र किनाऱ्यांपासून सगळं तुम्ही नीट जर आता आपलं एवढं लक्ष नसतं हिरवळ असल्यामुळे, पण तुम्ही आताही खाली जाऊन जरी रस्त्यावर नीट लक्ष दिलं तर बरेच प्लास्टिक तुम्हाला रस्त्याच्या आजूबाजूला सापडतील. तर याबाबत तुमच्याकडून थोडी पावलं उचलली गेली पाहिजेत मुलांकडून, कारण की तरच त्यांच्या पालकांना कळणार आहे, कारण की डायरेक्टली पालकांना सांगून तेवढा प्रभाव पडणार नाही. म्हणून माझं असं म्हणणं आहे की महिन्यातून एक दिवस तरी आपण प्रत्येक म्हणजे गावातील आता जेवढ्या वाडी आहेत त्या वाडीत एक उपक्रम राबवला पाहिजे 2 तासाचा तरी, की जेणेकरून साफसफाईमध्ये मुलांना पुढे घेऊन आपण केली पाहिजे. कारण की जर मुलं उद्या या साफसफाईच्या याच्यात उतरतील ना तर त्यांच्या पालकांना कळेल अरे मी हे कचरो टाकतोय आणि माझीच पोरं उद्या उचलणार आहेत, तर कदाचित त्यांच्यावर तो प्रभाव राहील की मी इथे नाही टाकला पाहिजे, कारण की उद्या माझ्याच मुलांना तो उचलावा लागतोय. तर या अनुषंगाने आपण काहीतरी केलं पाहिजे असं माझं म्हणणं आहे. कारण की कचऱ्याचा खूप मोठा, मी आमची लोकसत्तामध्ये मुलाखत झालेली तेव्हा पण मी हा मांडलेला की आम्ही कोकण दाखवतो पण यातल्या बऱ्याचशा गोष्टी मला एडिट करताना म्हणा किंवा शूट करताना म्हणा की ते कट करावं लागतात. कारण की सगळे जे आमचे प्रेक्षक वर्ग आहेत त्यांना गाव एवढं आवडतं आणि तर असा कुठला तरी पोर्शन दिसला की ते कचरा दिसतोय तर ते गावाचं नाव पण त्यात खराब होतं, म्हणून मी ते जाणून बुजून मला तेवढा भाग कट करावा लागतो. पण आता जर मुलांनी त्यात सहभागी होऊन पुढे जर हे केलं तर पुढे त्याचा खूप उपयोग होईल. कारण की आता ही मुलं लहान आहेत, उद्या जेव्हा ही शाळेचं जेव्हा वार्षिक संमेलन कधीतरी असेल आणि उद्या 20 वर्षांनी जेव्हा शाळेत येतील तेव्हा हाच जर कचरा कोणी आता उचलला नाही तर तुम्हाला उद्या हे सगळे कचऱ्याचे ढीग रस्त्याच्या दुतर्फा दिसतील. तसं होऊ नये म्हणून माझी खूप विनंती आहे तुम्हाला सरांना की त्यांना घेऊन आपण एक उपक्रम करूया जेणेकरून या कचऱ्यावर काहीतरी करता येईल. त्यासाठी लागणारे जे सगळं साहित्य असेल, डस्टबिन म्हणा, हँडग्लोव्ज, ते आमच्याकडून तुम्हाला पुरवले जातील. आम्ही त्यात असू, आम्ही स्वतःहून करण्याचा खूप प्रयत्न करतोय पण आम्ही करून तेवढा प्रभाव पडणाऱ्यातला नाही आहे. कारण की मी मुंबईत असल्यामुळे ते बोलतील अरे मुंबईतला आहे, 2 दिवस इथे करेल आणि जाईल मुंबईत. पण जर याच मुलांनी जर पुढे येऊन केला तर त्यांच्या पालकांवर त्याचा जास्त परिणाम होईल.
हा कार्यक्रम झाल्यानंतर आपण बसू त्याच्यावर.
नक्की नक्की. चला तर आता आपण कार्यक्रमाला सुरुवात करूया. बरंचसं भाषण झालं, भाषण मारणार करणार नव्हते, बाबलू म्हणाला तूच काय तर कर, तरी बराच आमची मित्रमंडळी सगळी बसलेत मागे. चला आता कार्यक्रमाला सुरुवात करूया.
काय काय होता.
नमस्कार.
नमस्कार होणार आहे.
नमस्कार. आता आवाज खाली गेला असेल ना, की आवाज गेला असेल तर असं जोरात, जरा जोरात बोलायचं, वाटलं पाहिजे का ते शाळेमध्ये काहीतरी चाललंय है ना. व्यासपीठावर सर्व गुरुजनांना नमस्कार माझा. मी काय जास्त वक्ता नाही, तेव्हा बोलू शकत नाही, परंतु एक घरातील एक व्यक्ती, त्यांचा काका आहे मी, त्या निमित्ताने मी जरा दोन शब्द बोलणार आहे. आज ColoursOfKonkan यांचे 1 लाख सबस्क्रायबर झाले आहेत, त्याबद्दल त्यांचे एकदा एकदा जोरात टाळ्या वाजवून त्यांचं.
आज या दोघांनी आज आपल्या गावाचं नाव साता समुद्रापलीकडे नेलेलं आहे. आता तुम्हाला जे छत्र्या वाटप होणार, माझे एक फक्त एक छोटंसं सांगणं आहे, ते एकच टाईपचे आहेत, Colours of Konkanचं त्याच्यावरती नाव आहे आणि त्या छत्र्या मिळाल्यानंतर तुम्ही जेव्हा वापरणार त्यावेळेस तुम्ही येताना आपलं नाव तरी लिहा नाही तर नंबर तरी लिहा, पण झगडे करू नका की ही माझी छत्री आहे, ही माझी छत्री आहे, कारण का छत्र्या एकच कलरच्या आहेत. आणि तसंच आज सरांनी या शाळेमध्ये आम्हाला हा कार्यक्रम दिला आहे करण्यासाठी, त्याबद्दल आम्ही त्यांचे आभार मानतो. आणि तुम्ही पण या ठिकाणी जे आलात, तुम्ही चांगल्या प्रकारे आलात, तुमचा कार्यक्रम झाला, तुमचं पण स्वागत. धन्यवाद.
विनय गाडी साहेबांनी जी मांडलेली संकल्पना आहे आणि त्या स्वच्छते अभियानाची सुरुवात आपण आपल्या नारिंग्रे गावातून करणार आहोत. अतिशय छान अशी कल्पना आहे आणि त्यासाठी आपण नक्कीच सहकार्य करणार आहोत. त्यांच्या कार्याला आमच्या शुभेच्छा आहेत आणि पुढील वर्षभरामध्ये त्यांचे 1 करोड सबस्क्रायबर व्हावेत अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतोय आणि आपल्या कार्यक्रमाला सुरुवात होते छत्री वाटपाच्या.
बाय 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 करा, बाय बाय. अरे अरे कसं वाटलं छत्री मिळाली? भारी वाटला? ते दहावीच्या विद्यार्थ्यांना कसा वाटला?
मस्त वाटला, आमच्या सेवा मस्त केलास, आमका बरं वाटलं आज.
मस्त. थांब थांब, Colours of Konkanची आता कुरकुऱ्याचो कागद खंय टाकतलं?
थांब. हो येतो.
हा मित्रांनो हे बघा, मुलांनी सगळे आता पाऊस चालू असल्या कारणान छत्रे चालू केल्याने ते बघ, स्टार्ट वापरू सुरुवात.
हा बापरे.
काय छत्री बरोबर आहे ना व्यवस्थित? चप्पल हातात कशा आहे? अरे नील, अरे नील इकडे आला शाळेत.
अरे रेनकोटवर छत्री घेतला ना म्हणजे बघ, लोगो दाखव.
आणि म्हणजे बघा लोगो दाखव, लोगो कया. हा तेव्हा हे सर हे बघ, बघूया 1 लाख सबस्क्राईब.
हा बस बस.
वा वा, धन्यवाद बोललासच ना आमका. चॅनलला सबस्क्राईब करा लवकरात लवकर.